नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्पर्धा परीक्षा आणि परिश्रम हा घटक घेणार आहोत. या अगोदर आपण स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात स्वतःची क्षमता तपासली, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा देण्याचा निश्चय केला आणि या व्हिडिओमध्ये त्या निश्चयाला गृहीत धरून जे परिश्रम घ्यायचे आहेत त्या परिश्रमाच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. म्हणजेच या सुट्ट्यांचा जो काही उपयोग आहे तो आपण स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी लावणार आहोत. हा साधारणपणे या व्हिडिओचा अर्थ. इथून पुढे आपल्याला स्पर्धा परीक्षा द्यायची असा आपण एकदा निश्चय केल्याच्या नंतर त्या परीक्षेची तयारी कशा स्वरूपात करायची, ती कुठून करायची आणि कोणत्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतील हे माहीत असणे अत्यंत गरजेचं आहे. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षा देऊ इच्छितात, वेगवेगळ्या पदावर जाऊ इच्छितात, त्याचबरोबर जीवनामध्ये बदल घडवू इच्छितात, त्यासाठी किंवा त्यांच्या दृष्टीने या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता या महत्त्वाच्या म्हटल्याच्या नंतर या चॅनलवर येणारे मागील व्हिडिओसुद्धा आपण पाहणं महत्त्वाचं आहे, ते कनेक्ट राहणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, आलेलं बेल आयकॉन प्रेस करायचं आहे. सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करायचे आहेत आणि कॉमेंट्सच्या माध्यमातून फीडबॅकची नोंद करायची, म्हणजे मला ती पुढील व्हिडिओसाठी प्रेरणा ठरते. त्या माध्यमातून नवनवीन गोष्टी सुचतात आणि तुम्हाला काही मला सांगता येतं. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेची तयारी म्हटल्याच्या नंतर आपण जसं पदवी पातळीवर या सर्व गोष्टी सुरू करत असतो, मात्र ते करत असताना आपल्याला जो वेळ लागतो त्या वेळाच्या संदर्भात आपण स्वतःला सुद्धा काही प्रश्न विचारलेले असतात आणि त्या प्रश्नाची उत्तरे आपल्याला सकारात्मक ज्यावेळेस मिळतात त्यावेळेला आपण स्पर्धा परीक्षेकडे वळालेलो असतो. कारण जीवनामध्ये चांगल्यात चांगली गोष्ट किंवा चांगल्या गोष्टीकडे वळण्यासाठी जो मार्ग आहे तो मार्ग आपल्याला स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून जातो असं ज्यावेळेला दिसू लागतं त्यावेळेला निश्चितच या सर्व गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात. आता या कराव्या लागतात म्हणजे त्यांची सुरुवातसुद्धा आपल्याला करावी लागते आणि ती गोष्ट जी आहे ती आहे परिश्रमाची. आता परिश्रमाचं असं म्हटल्याच्या नंतर मग हे परिश्रम आता आपण घ्यायचेत कसे? साधारण या परिश्रमाच्या संदर्भात आपला वेळ आपण यासाठी खर्च करणं आवश्यक आहे आणि तो खर्च करत असताना कुठेतरी सुरुवात करणं आवश्यक आहे. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये पहिला जो काही आपण चर्चेसाठी मुद्दा घेतलेला आहे तो सुरुवात करण्याचा. आता ही सुरुवात करायची म्हणजे नेमकं काय करायचं? स्पर्धा परीक्षेसाठी सुरुवात करायची बऱ्याच वेळेस बारावीनंतर किंवा आपण पदवीच्या प्रथम वर्षामध्ये ज्यावेळेस असतो त्यावेळेस आपल्याला हे सुचत नाही, परंतु सुरुवात करणे म्हणजे बारकाईने प्रत्येक गोष्ट आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जी काही घडती आहे तिचा अभ्यास करणे, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यात काय चाललं, आपल्या राज्यात काय चाललं, आपल्या देशात काय चाललं, जगामध्ये काय चाललं, या संपूर्ण स्पेसमध्ये काय चालू आहे, अशा पद्धतीचा क्रम लावणे आपल्याला सुरुवातीला तयारीच्या दृष्टीने करणे अत्यंत गरजेचं असते. मग हा क्रम लावत असताना ह्या सर्व गोष्टी आजूबाजूला आपल्याला लक्षात येतात, परंतु त्याच्याकडे आपण दुर्लक्ष केलेलं असतं किंवा त्या लक्षातच घेत नाही. म्हणजे ही सुरुवात करायची म्हणजेच आपल्या या साधारणपणे स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासामध्ये हा घटक आवश्यक येतो, म्हणजेच तो परिश्रमाच्या माध्यमातून सुरुवात होतो. हे परिश्रम घेण्याची जी काही सुरुवात आहे ती अशा सर्व बाबींच्या माध्यमातून पुढे जावी लागते आणि मग आपल्याला ती सवय लागते. आता ज्यावेळेस अशी सवय लागत असते, उदाहरणार्थ आपल्याला जर पेपर वाचनाची सवय लागली तर निश्चितच त्या पेपर वाचनाच्या माध्यमातून नवनवीन गोष्टी आपल्याला समजू लागतात. आजूबाजूच्या समाजामध्ये आपलं काय चाललेलं आहे ते आपल्याला समजू लागतं. आपला एक दृष्टिकोन बद समजतो किंवा आपला एक दृष्टिकोन ठराविक साच्यामध्ये जो आपण असतो त्याच्या बाहेर येण्याचा भाग या ठिकाणी पूर्ण होतो. म्हणजेच आपल्याला समाजाबद्दलची दृष्टी प्राप्त होते. स्पर्धा परीक्षेसाठी ही बाब अत्य अतिशय महत्त्वाची आहे आणि म्हणून आपल्याला आपल्या परिश्रमाच्या जोडीसाठी ह्या सुरुवातीचा म्हणजेच सुरुवात करण्याचा भाग आपल्याला लक्षात घ्यायचा आणि ही सुरुवात साधारणपणे दैनंदिन जीवनाच्या कार्याच्या माध्यमातून करायची की काय, कुठे, कोणती गोष्ट चालू आहे याच्याबद्दलचं आपण जे काही आपल्याला भान पाहिजे ते आपल्याला लक्षात घेणं आवश्यक आहे. मग त्यासाठी आपण जे काही पुस्तके वाचतो त्याची जोड जी देतो तोच भाग आपल्या परिश्रमामध्ये येतो आणि तो अवगत करणे म्हणजेच त्या दृष्टीने दुसरा भाग आपण या ठिकाणी जो दिलेला आहे तो अवगत करण्यासाठीच काय करायचं आहे की दररोज एक नवीन भाग आपल्याला अवगत करायचा असं जे काही म्हणलेलं आहे, म्हणजेच आपल्या अभ्यासक्रमावर असणाऱ्या ज्या काही बाबी आहेत मग त्या सामान्य अध्ययनाच्या माध्यमातून असतील किंवा इतर कुठल्या बाबींच्या माध्यमातून असतील, त्या गोष्टींचा अवगत करण्याचा जो काही पार्ट आहे तो आपण इथं लक्षात घ्यायचा आणि तो म्हणजेच आपल्या परिश्रमाचा तो भाग आहे. म्हणजेच क्षमता, निश्चय आणि परिश्रम या सर्व गोष्टी एकानंतर एक एकानंतर एक स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक असतात. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करू इच्छितात त्यांच्यासाठी तर या गोष्टी आवश्यक असतात. त्यामुळे आपला या परीक्षेकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन बनत जातो आणि तो एकदा दृष्टिकोन आपला बनला की आपण पुढे पुढे जाऊ लागतो. आपल्याला आपल्या मनामध्ये एक जिद्द निर्माण होते आणि ती जिद्दच आपल्याला पुढे आपल्याला यशामध्ये परिवर्तित करीत असते. हे सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजेच तो परिश्रमाचा भाग अशा या दोन घटकाच्या माध्यमातून सुरुवात करण्याच्या आणि एक एक भाग आपला पूर्ण करण्याच्या माध्यमातून तो तयार होत असतो. हा परिश्रमाचा भाग आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचा. तिसरा जो काही भाग आहे, कठीण भागाचा अर्थ समजून घेणे. आता बऱ्याच वेळेस आपल्याला एखादा टॉपिक आहे किंवा एखादी गोष्ट आहे ती समजत नाही किंवा दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा न्यूजपेपरमध्ये सुद्धा काही शब्द असे असतात की तेच आपल्याला समजत नाही, त्याचा अर्थ समजत नाही, ती संकल्पना समजत नाही. म्हणून आपणही काय केलेलं आहे की आपल्या या चॅनलच्या अंतर्गत जसं राज्यशास्त्रांतर्गत वेगवेगळ्या संकल्पनाचा अर्थ आपण थोडक्यात देण्याचा प्रयत्न करत असतो, अशाच स्वरूपाच्या सर्व संकल्पना वेगवेगळ्या शब्दकोशात किंवा त्या त्या विषयाच्या शब्दकोशात आपल्याकडं उपलब्ध असतात. या संकल्पना आपण समजून घ्यायच्या आणि ज्या ज्या गोष्टी आपल्याला समजत नाहीत त्याचा अर्थ समजून घेणे आणि आपण पुढे जाणे हा साधारणपणे अभ्यासाच्या सुरुवातीचा पार्ट आहे. म्हणजे सुरुवातीला जे काही आपल्याला तयारी करायची आहे की एकदमच वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेची पुस्तके जवळ आजूबाजूला घेऊन बसलो आणि आपण सुरुवात केली तर त्या ठिकाणी आपण एखाद्या दीर्घ अभ्यासापर्यंत जाऊ शकण्यासाठी खूप वेळ लागण्याची शक्यता असते. त्यासाठी या छोट्या छोट्या माध्यमातून जर आपण तयारीला सुरुवात केली, आता या सुरुवातीच्या माध्यमातूनच त्या ज्या ज्या गोष्टी आपण अवगत करतो त्यासुद्धा आपण लक्षात ठेवणे किंवा त्यांचं मनन चिंतन करणे हे सुद्धा अभिप्रेत आहे. आणि म्हणून चौथा घटक सुद्धा त्याच माध्यमातून आपण घेतलेला आहे की पूर्ण भाग जो काही समजून घ्यायचा आहे तो भाग समजून घेतल्याच्या नंतर पुढे जायचा आहे. म्हणजेच आपल्याला आपण जो जो काही घटक आपण घेतो तो घटक सुरुवातीला समजून घ्यायचा आणि तो घटक समजून घेतल्याच्या नंतर आपल्याला पुढे जायचं आहे. की उदाहरणार्थ एखादा टॉपिक तुम्ही जो स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासामध्ये आहे, म्हणजेच कोणतीही परीक्षा असो त्या परीक्षेच्या अभ्यासक्रमामध्ये आहे, तो टॉपिक एकदा तुम्ही सिलेक्ट केला की तो भाग समजून घेऊन त्याच्यामधील बारकावे कोणते आहेत ते समजून घेऊन आपण पुढे गेलो तर आपल्या परिश्रमाची जोड किंवा आपला परिश्रमाचा भाग अतिशय चांगल्या कारणासाठी खर्च होतो. आणि म्हणून स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी आपले जे काही परिश्रम आहेत ते परिश्रम महत्त्वाचे आहेत आणि त्या परिश्रमासाठीच आपण या सर्व गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. म्हणजेच आपल्याला स्पर्धा परीक्षांची तयारी करायची आहे, पुढे जाण्यासाठी आपल्याला दैनंदिन जीवनाच्या याच घटकाच्या माध्यमातून पुढे जायचं आहे. स्वतंत्र अभ्यास करण्यासाठीचा जो काही वेळ आपल्याकडे असतो तो वेळ अशा सर्व गोष्टीवर आपल्याला खर्च करावायचा आहे आणि आपल्या परिश्रमाची जोड या स्पर्धा परीक्षेसाठी द्यायची आहे. त्यासाठीच या बाबी आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत. आजचा जो काही चर्चेचा भाग, पाचवा मुद्दा जो दिलेला आहे तो म्हणजे अभ्यासलेला भागचा भाग जो काही आहे तो सरावाअंती आपल्या लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करणे. म्हणजे जो भाग आपण अभ्यासलेला आहे तो भाग सतत सरावाच्या माध्यमातून, म्हणजे एकदा आपण वाचन केलं ते लक्षात राहत नाही, दोनदा वाचन केलं नाही लक्षात राहिलं, तिसऱ्या वेळेस त्याच पद्धतीचं वाचन करून त्याला लक्षात कसं ठेवता येईल, जेणेकरून कायम स्वरूपामध्ये बऱ्याच वेळेस आपण एखादी गोष्ट वाचतो परंतु ती आपल्या सतत एखाद्या गोष्टीकडे लक्ष नसल्यामुळे ती गोष्ट विसरण्याची शक्यता जास्त असते. जर समजा असं झालं तर मग मागे आपण जे काही वाचलेलं आहे ते आपल्या लक्षातच राहणार नाही. मात्र ते लक्षात राहण्यासाठी आपल्याला त्याच गोष्टीवर त्याच ठिकाणी थोडा सराव करायचा. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आपण अभ्यासाला दुसऱ्या घटकाला घेऊन बसू त्यावेळेस मागचा घटक हा पूर्ण आपल्याला तयारीनिशी, क्षमतेनिशी, सरावानिशी पूर्ण झालेला असावा. अशा पद्धतीचे परिश्रम आपल्याला या स्पर्धा परीक्षेसाठी घ्यावायचे आहेत. म्हणजेच हा परिश्रमाचा भाग सुरुवातीला आपल्याला लक्षात यावा. हे परिश्रम घेत असताना काही काळजी आपल्याला जी घ्यायची आहे ती आपण या ठिकाणी दिलेली आहे. त्याची सुरुवात कशा पद्धतीची करायची याबाबतची माहिती आपण या ठिकाणी घेतलेली आहे आणि ही माहिती घेत असतानाच आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये पुढे जाण्यासाठीचा जो काही रोल आहे तो आपल्याला तो पूर्ण करता आला पाहिजे. आपल्या क्षमतेनुसार, आपल्या निश्चित निश्चयानुसार परिश्रमाची जोड आपल्याला स्पर्धा परीक्षांना द्यायची आहे आणि ती जोड देण्यासाठीच या चॅनलवर आपण या सुट्ट्या अंतर्गत या सर्व गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत, जे की तुम्हाला येणाऱ्या कालखंडामध्ये महत्त्वाच्या ठरणार आहेत. त्यासाठीच या चॅनलवर तुम्ही कनेक्ट राहणे आणि ते कनेक्ट राहत असताना मागील सर्व व्हिडिओ तुम्ही पाहणे सुद्धा अभिप्रेत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढा संदेश पुरे आहे, मात्र परिश्रमाच्या माध्यमातून आपल्याला पुढे जाता येते हे सुद्धा आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. धन्यवाद.